नमस्कार शेतकरी मित्रांनो, मका किती पण मोठा झाला असला तरी भीतीचं काही कारण नाही, तुम्ही नंतर बी नळ्या टाकू शकता. पाहू शकता आपण मी कशा पद्धतीने नळ्या टाकत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पायाच्या खालच्या बाजूला एका वेळेस एक नळी व एक हातात नळी हातात बांधू शकता आणि दुसरी नळी हातात घेऊन चालू शकता. पहा तुम्ही, मी दोन्ही मक्याच्या मधोमध चालत आहे. पट्टा पद्धतीने मक्का पेरलेला आहे, तरी तुम्ही पण असं करू शकता. आणि तुमच्या मक्याला किती पण मोठं झालं तर टाक्याला एकच माणूस दिवसभरात एक एकराच्या नळ्या टाकू शकतो. पाहू शकता की सोप्या आणि सरळ पद्धतीने आम्ही नळ्या टाकत आहे आणि एकदम स्मूथ मध्यभागी नळी चालत राहते. आणि तुम्ही आपल्या सेक्शनवर गेल्यानंतर तुम्ही ते नळी तिथं ठेवून आपल्या हातची दुसरी नळी ते टेकअपला जोडून दुसरी नळी आपल्या हातची दुसरी नळी टेकअपला जोडून इकडून खाली हात न जाता तुम्ही इकडून हे नळी दोन्ही पायाच्या मधोमध घ्यायची आणि चालत राहायचं. म्हणजे एका वेळेस तुम्ही दोन्ही नळ्या टाकू शकता. तुम्हाला हा जुगाड कसा वाटला मित्रांनो सांगा आणि कमेंटमध्ये पण सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा व फॉलो करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. पाहू शकता आपण दुसरी पण नळी टाकणं झालेली आहे. अशा पद्धतीनं हा एक जुगाड एका शेतकरी मित्रांना बनवला आहे तरी.